नमस्कार, मी निकिता. कलाश्री मीडियामध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. सध्या आपण आहोत झी मराठी रेड कार्पेटवर आणि आपल्यासोबत आहे वीणा आणि पूर्वा. कशा आहात तुम्ही दोघी जणी?
मस्त.
मस्त.
काय सांगाल, खूप छान छान तयार होऊन आलात. काय सांगाल, तुझ्यापासून सुरुवात करूया.
मी आता आरेच्या 2 तासांच्या ट्रॅफिक मधून आली आहे, त्यामुळे पण इथे आल्यानंतर परत फ्रेश फील होतंय सगळा माहोल बघून आणि सगळे छान तयार झालेले ते बघून.
ट्रॅफिक मध्ये 2 तास. किती वाजता निघालेलीस तू एक्झॅक्टली घरातून?
मी 5 आणि मला एस्टिमेटेड रिचिंग टाइम होता 6.
हो.
मी आत्ता आले.
आणि आम्ही कोऑर्डिनेट करत होतो, आम्ही दोघी एकाच वेळेत पोहोचलो.
हो, आणि मला I was almost about to cry, पण आता छान वाटतंय.
हो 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 वीणा, बघ ना, मला एक तास दाखवलं, 2 तास झाले, मी अजून पोहोचत नाहीये.
आणि मी मुंबईत हरवते.
इमॅजिन, ह्या अटायर मध्ये ती ड्राईव्ह करून ऑल the वे आली हा.
हो,
ओके, म्हणजे तू स्वतः ड्राईव्ह केलंयस?
आणि मी स्वतःच साडी ड्रेप केली आहे, मी स्वतःच हेअर केलेत, मी स्वतःच मेकअप केलाय.
सगळी स्वतः रेडी.
ओ, क्या बात आहे. कुठला हा लुक, म्हणजे कोणाकडनं रेफरन्स घेतला की स्वतःच तू स्वतः, म्हणजे काय?
मी स्वतःच. आमच्या पारू टीमचा व्हाईट कलर कोड आहे, व्हाईट ट्रेडिशनल, त्यामुळे मला नेहमीच आवडतं काहीतरी वेगळं करायला, म्हणून मग मी ठरवलं की ही साडी नेसूया.
क्या बात आहे. पण हे सगळं कलेक्ट करायचं कुठे सुचलं की असं काय काय?
बाय गॉड्स ग्रेस मला इतके देवासारखे फ्रेंड्स आहेत लाईफमध्ये. माझ्या एका मित्राचा बुटीक आहे लीज अँड अटायर म्हणून, तिथून मी ही साडी आणि हे घेतलंय. आणि एका मैत्रिणीचं गाथा म्हणून रेंटल बुटीकच आहे, तिने मला ज्वेलरी मॅनेज करून दिली आहे, त्यामुळे thank you so much त्यांच्यामुळे.
ज्वेलरी, क्या बात. आणि हेअर्स मध्ये काहीतरी वेगळं दिसतंय आम्हाला, दाखवशील का?
हो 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 हो
हे पण कमाल केलंयस फार. कमाल आहे, कमाल.
ती कमालच आहे.
जुगाड आहे खरं तर तो. <laughs> Thank you.
तू काय सांगशील वीणा?
कशाबद्दल? माझा लुक?
तुझ्या ओव्हरऑल लुक बद्दल? म्हणजे डिसेंट पण छान आहे थोडक्यात पण.
या, म्हणजे मला जेन्युनली एकतर रेड कलर आलेला आमच्या, जसं ह्यांना व्हाईट आहे तसं आम्हाला रेड कलर आहे. सो एकतर रेड त्यातच लाऊड कलर आहे, so I wanted to keep it very subtle आणि असं खूप सिम्पल आणि सटल आणि प्लस ते छान दिसलं पाहिजे, म्हणजे रेड कार्पेटवर यायचंय म्हटल्यानंतर.
सिम्पल.
सो ॲज you
माझी नजर इथे जाते सारखी.
हा, ऍक्च्युअली तो नेकलेस काहीतरी वेगळा आहे. हा,
thank you. So मी सांगते, माझ्या मैत्रिणींनी पूर्ण स्टाईल केलंय मला. तेजस्विनी खोत नाव आहे तिचं आणि विदुला जी आहे माझी मैत्रीण, त्या दोघींनी मिळून हे स्टाईल केलंय. हे त्यांनी फायनल केलं की ताई हे घाल, मग ही साडी नेस. आणि मग ज्वेलरी मी त्यांना पाठवत होते फोटोज की काय करू, एक तर शूट करत होते, त्यामुळे माझ्याकडे वेळ नव्हता, प्लस सुचत नव्हतं.
कोणतं घेऊ? हा,
तुला पण माहिती आहे, शूटच्या मध्ये अजिबात सुचत नाही. मी त्यांना सगळे ऑप्शन्स पाठवले आणि they selected everything, so thanks to them.
कमाल कमाल. आता आपण एक पटकन रॅपिड फायर घेऊया. सुरुवात तुझ्यापासून करूया. ठीक आहे. आपण येस, हा,
वीणापासून ना?
मी धरू?
अवॉर्डची नावं असणार आहे. एकाने ऍक्ट करायचं अवॉर्डचं नाव आणि दुसऱ्याने ते ओळखायचं आहे. म्हणजे आपण पिक्चरची नावं कशी असतो ऍक्ट करतो तशी अवॉर्डची नावं.
आयो.
ओके.
सोप्यापासून सुरुवात करूया आपण. पहिला वीणासाठी आहे.
जादूगार डबा उघडून.
अवॉर्डचं नाव आहे ना, अवॉर्ड.
थोडंसं शिफ्ट व्हायचं.
ऐक ना, आपली नामांकन जी आहेत ते तेच
नाही
नाही नाही नाही
आहेत.
नाही नाही, म्हणजे भारतातले, परदेशातले.
नाही नाही,
अव्वा, ऐक ना, म्हणजे मी
अवॉर्ड्स म्हणजे जसं आयफा अवॉर्ड,
येस,
जरा
फिल्मफेअर, आता आपलं Zee award, sorry, Zee award.
एक्झॅक्टली. हा,
So no no no, you know this.
I am very bad with names.
आपली नॉर्मलच आहे.
मी बोलू शकते काहीतरी.
हा,
काल त्या मुलीने तिचं दाखवलं बघ, तिचं फर्स्ट होतं स्टेजवर. ती
मोठा अवॉर्ड मिळाला तिला recently.
the biggest award of the country you can say.
yes, भारतातलेच award आहेत.
हो, बिगेस्ट अवॉर्ड आहे, म्हणजे ते मिळालं की
Best national award
yes, परदेशातला देऊ का तुला आता?
शाहरुखला मिळालं असं म्हणायचं होतंस ना, किंवा सुजय डहाकेला जर मिळालं पुन्हा एकदा.
हो, पण आता काल बेबी, लेकिन कल वो आपल्या छोट्या तिला मिळालंय ना, तिने दाखवलं आणून.
अच्छा काल, ओ येस, आ येस.
येस,
हो का?
सो हो, तिने तू परफॉर्मन्सला गेलेलीस तेव्हा तिने आणून स्टेजवर.
मी नाही बघितलं.
ओ, तू नव्हतीस ना, या मिस झालं.
मिस झालं, जाऊ दे. ठीक आहे, आता हा परदेशातला आहे.
मी बोलूच का?
नाही, फक्त बोलायचं नाहीये तुला असं कळलं.
ऑस्कर परदेशातला.
ठीक आहे, आता हिला कठीण वाला.
Purva, you have to appreciate.
मी काय बोलणार होते माहिती, आणि मी बऱ्याचदा जे काही वागत असते त्यासाठी मला दिला पाहिजे.
Next आता हा
पण हो, जेन्युइनली मला माहितीये हिची जी हसल असते लाईफ मध्ये ते बघून मला दमायला होतं. पण ही जे काय ट्रॅव्हल करून परत इकडे येऊन, मी आता माझं मोठं मी घरी चालले म्हणून ती मुंबईवरून परत पुण्याला जाऊ शकते.
हो खरं.
सो मला माहिती तिला दिलंच पाहिजे.
हो. आणि मला लिटरली मी मम्मीला मी व्हिडिओ कॉल केलेला आणि मम्मीला मी म्हणलं, मम्मी येऊ का मी घरी?
हो,
मम्मी म्हणाली वेडी आहेस का?
मग ही गेली
मम्मी म्हणाली की जा बाळा जा. तिला कळलेलं आहे, तिला माझं गणित माहिती आहे की मी रागात काहीही बोलू शकते.
बिचारी. Yeah.
आणि when I इथला मेकअप नाही ना,
No baby.
तो रागात काही करू शकते बोलतो.
काही बोलू शकते मी, काही करू शकते. त्या मोमेंटला मला काही कळत नाही माझं माझं. आणि नंतर मला बरंच रिअलाइज होतं की नाही नाही आपण चुकीचं वागलो, आपण काहीतरी उगाच हायपर झालो वगैरे. पण त्या मोमेंटला मी माझ्या आईशी बोलत नसते तर मी घरी निघून गेले. It is my mom.
Next. Filmfare. Oh, lifetime achievement. No. Senior citizen. Sorry.
हा कुठला senior Citizen कुठला award आहे?
Self creation. Sorry. Oh God.
थांब. हा,
एक, दोन, तीन. संस्कृती कलाधर नथ.
तुम्ही खरंच डिफिकल्ट दिलाय ना. म्हाताऱ्या लोकांचा अवॉर्ड आहे, ओल्ड एज लोकांना देतात. म्हातारे. नथ, नथ, नथ ना, बरोबर ना? काढून ठेवली, कानातलं काढून ठेवलं. मटा सन्मान नाही, सॉरी.
रेड कार्पेटला येऊन मोठा सन्मान. Okay, time up guys, time up.
काय होत?
Grammy
Grammy हे तर ग्रॅम्स, वजन वजन.
वाईट होता पण फार वाईट होतं.
आणि मी ग्रॅनी, हे ग्रॅनी मला वाटलं
मी आता खाली बसेन पण ते घेऊन. मला वाटलं आजीबाई म्हटलं काहीतरी लाईफ टाईम अचिव्हमेंट असू शकत.
ती नियर बाय होती ग्रॅनीच्या, पण तू ते इंग्लिश मध्ये वेगळं होतं ना.
हो ना, ही बदला हिला ऑस्कर ओळखल्यामुळे तिच्या तिला इधर लगा.
ठीक आहे, आता नेक्स्ट नेक्स्ट इझी वाला आहे.
ए, दीपिकाचं सिंदूर नाही आज. सिंदूर लाव ना कालसारखं.
अच्छा, दीपिका आली.
दीपिका, दीपिका, दीपिका.
ओके
फिल्म सिटी.
ना बोलायचं
फिल्मफेअर नाही, दादासाहेब फाळके.
नाही नाही नाही,
नाही. आता अजून एक वीणाला जायचंय. वीणाला
ही चीटिंग करी यार. ही तुमची
दाखवच वीणा आता होते.
शुभचिंतक अवॉर्ड. काय सगळं इथेच असतं तुझं, सगळं इथे.
नॅशनल पण इकडे
म्हणजे अवॉर्ड
नॅशनल इथे, अजून कुठले कुठले इथेच अवॉर्ड. मी कसं आजी वगैरे केली, मी म्हणलं का ग्रॅमी तर माझ्या पण इथे ग्रॅमी मिळाला तर मला मज्जाच येईल, पण केलं ना काहीतरी.
कसं करायचं?
भारतात नाही. चल, मी हिंट दिली, भारतात अवॉर्ड आहे.
हा, बात.
मी नावं घेत सुटू का?
हो, प्लीज.
हो, चल चालेल.
करण.
फिल्मफेअर.
शेवटचा आहे कारण हा नाही, वेगळा आहे.
ए कर बाई, नाही.
ठीक आहे, सावकाश सावकाश करूया.
हे प्लीज दाखवा. कर बाई.
अशी मी आहे ज्यासाठी मला ऑस्कर दिला पाहिजे असं माझं स्वतःचही म्हणणं.
विचार कर, नऊवारी नेसून एक कर बाई ते उडालो.
हा मीम बनवू शकता, मीम टेम्पलेट.
कर कर आहे ना.
मी तर पद्माची ऍक्टिंग कशी करू यार?
पद्मश्री.
नाही.
बोललीस तू वीणा,
अगं तुझं काय करायचं?
तू बोललीस. एक मिनिट, इथे चिटिंग चालू आहे.
एक मिनिट, मी जेव्हा म्हणाले की मी हिंट देऊ का, तर मी तर हे म्हणणार होते की मी बऱ्याचदा जे वागते त्यासाठी मला दिला पाहिजे तो अवॉर्ड.
आणि
हिने फिल्म सिटी, दादासाहेब फाळके, पद्मश्री.
एक्सेप्ट नाही, पद्मश्री नाहीये, पण चुकलाय तुझं.
म्हणजे
पण पद्मभूषण आणि पद्मश्री जवळपासच आहे ना.
आता तू
आता तो बोल.
नाही, पण हे ऑलरेडी कॅन्सल झालंय.
नाही नाही.
तुम्हाला आवरा, दोघींना आवरा.
पण हे ऑलरेडी मी म्हटलं की कॅन्सल, ऑलरेडी कॅन्सल म्हटलेले आहे.
ओके, आम्ही दोघी ड्रॉ झालेलो I think ना.
हो.
मग काय देशील आम्हाला?
कसा वाटला हा गेम तुम्हाला?
काम की बात, मुद्द्याचं बोला.
मज्जा आली. मी एक जेन्युअनली सांगू, गेम तर ठीक आहे, पण मला हिच्यासोबत करायला मिळालं, कारण I think this is our first in front of camera.
हो हो
मी ते महासंगम एकदा केलेलं, पण तेव्हा we were all exhausted genuinely, कारण ट्रॅव्हल खूप होत होतं. पण हे फन आहे, मज्जा आली मला.
तुला कसं वाटलं?
हो, खूप मज्जा आली. मज्जा मज्जा, खूप मज्जा.
काय सांगाल जाता जाता प्रेक्षकांना?
मला वाटतं नॉमिनेशन जेव्हा आमचे डिक्लेअर झाले तेव्हा वीणा वॉज व्हेरी हॅपी आणि ती खूप इमोशनल पण झालेली, कारण तिचं आयुष्यातलं पहिलं नॉमिनेशन तिला मिळालेलं. तर मला वाटतं आम्ही नॉमिनेशन घेतले, त्यातच आम्ही विनर्स आहोत. आम्ही सेलिब्रेट करणार आहे हे जो नॉमिनेशन वाला पिरियड आमचा आहे आणि एकत्र अवॉर्ड फंक्शन आम्ही यावेळेस एका कॅटेगरीमधून सेलिब्रेट करतोय पहिल्याच वर्षी, म्हणजे हिचं पहिलं वर्ष माझ्यासोबतचं.
येस.
सो आम्ही सेलिब्रेट करणार आहे आणि अवॉर्ड फंक्शन मध्ये खूप मज्जा असते, परफॉर्मन्सेस असतात, गॅग्स असतात, ज्यासाठी आम्ही इतके छान रेडी होऊन येतो. ते red carpet session असतं, त्यामुळे खूप मज्जा येते आम्हाला आणि तुम्हाला सुद्धा, प्रेक्षकांना सुद्धा झी मराठी अवॉर्ड 2025 बघताना खूप मजा येईल. तर प्लीज बघा आणि आम्हाला कळवा तुम्हाला आमचे कॉस्ट्युम्स आणि सगळ्याच गोष्टी.
कसे वाटतात?
हा माझा परफॉर्मन्स आहे तोही सांगा तुम्हाला आवडतोय की नाही.
मी बोलणार होते ते ऍक्च्युली. काल पूर्वाचा परफॉर्मन्स झाला आणि ती इतकं अमेझिंग नाचली आहे. म्हणजे एकतर माझा डान्स तर सगळ्यांना माहितीच आहे, ऑस्कर विनिंग डान्स आहे माझा. पण तो मी पूर्वाला देईन. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे गेल्या अवॉर्ड फंक्शनला पूर्वानी मी आधी फ्रेंड्स होतो, पण I think last award फंक्शनला आपल्याला एक व्हॅनिटी असल्यामुळे आम्ही जी काय मजा केली आहे.
हो, नाही नाही, महासंगमला.
नाही नाही नाही, महासंगमला केली, पण अवॉर्ड फंक्शनला आम्हाला एक व्हॅनिटी होती आजूबाजूला. ती म्हणली, वीणा जगताप इकडे ये. मग मी इकडे आले, मग आम्ही फोटो काढला आणि त्यानंतर महासंगमला सेम व्हॅनिटी, तो धम्माल केली आणि मग ती फ्रेंडशिप खूप छान ग्रो झाली. सो ती अशीच राहावी आणि असेच अनेक अवॉर्ड फंक्शन.
त्यामुळे thanks to you. आमचं जे काही एकत्र तू इंटरव्ह्यू घेतलास, तुला कळते आमची मैत्री, आम्ही थांबत नाही आहोत.
हो हो हो
हे बॉन्डिंग छान आहे फार.
हो.
आणि असंच कायम राहू दे खरं तर.
Thank you, thank you.
Yes, चालेल, thank you so much girls and all the best. Thank you, thank you, thank you.